हॅलो मित्रांनो, कशात तुम्ही? आज स्वागत आहे तुमचं छोट्याशा व्लॉगमध्ये. आम्ही एका घंट्याच्या इमर्जन्सी कॉलवर आलेलो आहे. विदर्भात अशी पद्धत आहे की नवरी घरी जाण्याच्या आधी एका शेजारच्या घरी उतरते आणि त्या घरी थोडंसं स्वागत व्हायलाच पाहिजे हटके. तर म्हणून आम्ही जमीन तसं एका घंट्यात काय कमाल करतो ते पाहू.
सर्वात पहिले तर रंग शोधायचं काम केलं. तिथं होता औषधच्या बॉटलाची बास्केट आणि त्याच्यात होत्या रांगोळ्या. मी शोधायला लागली, पण मला असं वाटलं ह्याच्यात औषध तर नशीन, पण म्हटलं नाही, चेक करून पाहावंच. मग नंतर त्या डब्या काढल्या तर निळा रंग एवढा होता, पाच सहा डब्या आहेत. बापा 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 बापा, खूप जास्त होता निळा रंग. आणि मी जे जे डब्बी खोलत होती त्यात निळाच रंग निघत होता, पण एवढ्या निळ्या रंगाची मला आवश्यकता नव्हती. म्हणून जे रंग मला सापडले, खूप वेळ लागला शोधायला, दहा पंधरा मिनटं गेले माझे त्याच्यात. आणि मग नंतर रांगोळी घेऊन पटापट पटापट रंग टाकले, जे आपल्या आवडीचे असतात ते रंग टाकले आणि असे बोटे फिरवून मी थोडी थोडी डिझाईन त्याच्यावर काढली. ब्लॅक कलरची स्टाईल होती, त्याच्यामुळं असे चटकदार रंग पाहिजे होते. मी व्हाईट टाकायचं विसरली. व्हाईट टाका व्हाईटची म्हणजे बॉर्डर मी टाकत असते, पण ते मी टाकली नाही. मग नंतर शेवटी पांढऱ्या रंगाचं फूल मी त्याच्या बाजूला काढलं.
तू तिथं बसून
खालीसुद्धा बॉर्डरसारखे रंग टाकले मी, पण तिथं प्लेन सरफेस नसल्यामुळं मी बोटं वगैरे फिरवून तिथं डिझाईन नाही टाकू शकले. फक्त रंग टाकले आणि त्याच्या बाजूला थोडी थोडी अशी पांढरी रांगोळी घेऊन अंदाजाने, आता मी नेहमी काढते म्हणून मला अंदाज आहे किती टाकायची, तुम्ही आपल्या हिशोबानं काढू शक टाकू शकता. अशी थोडी थोडी रांगोळी टाकून मग दोन बोटांचा उपयोग करून मी त्याचं फूल तयार केलं आहे. आणि त्या फुलामध्ये टाकायला माझ्याकडे रंग नव्हता दुसरा, कारण हेच रंग त्याच्यात टाकू तर ते सारखं सारखं दिसलं असतं.
तिथंच उभी राहून मी सांगत आहे ते पाहून कर फक्त तेवढं. तिथं बस आता वरच्या पायरीवर, कट करून बस.
थोडासा वेगळा असा रंग पाहिजे होता. मग नंतर मी आतमध्ये गेले आणि देवघरात मला तो एक रंग सापडला गुलाबी, तर मी ह्या फुलामध्ये मी तो गुलाबी रंगमध्ये असा टाकला. चमकी टाकल्यावर खूप छान दिसते गोल्डन कलरची, व्हाईट फूल आणि गोल्डन कलरची शेडिंग त्याला दिसते. तर मी तसं टाकत असते. सोपं आहे, इझी आहे आणि वेळ वाचवणारी रांगोळी आहे ही. तर म्हणून मी इमर्जन्सी म्हणा किंवा पटकन काढायची अशी असलं तर मग मी ही बोटांची रांगोळी काढत असते. हे बघा, मी व्हाईट बॉर्डर विसरली होती यात टाकायची, तर म्हणून मग मी व्हाईट कलरचं फुलच त्याच्या बाजूला असं ठेवून दिलेलं आहे. बघा किती सुंदर दिसतंय.
स्टॉप कर.
पंधरा मिनिटानंतर रांगोळीचा फायनल लुक हा असा दिसत होता. आणि त्याच्यानंतर मग मला पाहिजे होते थोडेसे फुलं, पानं, पण पानाचं बारीक पानाचं झाड काही तिथं नव्हतं, तर म्हणून मी जेवढे फुलं होते तेवढ्या फुलांचा उपयोग केला. आणि पारिजातकाचं झाड होतं बाहेर, त्याच्या त्या बिया असतात ना छोट्या छोट्या, तर त्याच मी तोडून आणल्या आणि त्याचाही थोडासा उपयोग मी याच्यात केला. त्या काही मी जास्त तोडू शकले नाही, कारण पूर्ण झाडच बुचं झालं असतं मग.
फुलाच्या पाकळ्या करणं, फुलं सजवणं, फुलांची रांगोळी काढणं ही सगळी एक कला आहे आणि वेळेनुसार मी ते यूज करत असतो. जसं जमलं, जसं होईन तसं ॲडजस्ट करून मी केलं. म्हणजे तिथे एक पायपुसणं होतं, म्हणजे मॅट होती ती हिरव्या कलरची, तर ती काढून टाकल्यानंतर मला जास्त फुलं लागली असते, म्हणून मी काय केलं, ती मॅट ठेवली ग्रीन कलरची तशीच्या तशी, त्याच्यावर एक ब्लाऊज पीस टाकलं आणि त्याच्या आजूबाजूला फुलं ठेवले आणि मग त्याच्या आतमध्ये मी लिहिलं, म्हणजे त्या पिसावर लिहिलं. तुम्ही बघसानच पुढे. मग फुलांची सजावट होईपर्यंत तिकडे दिवे बिवे तेल टाकून तयार झाले मस्तपैकी. मी इकडे फुलाच्या पाकळ्याच करून राहिली होती, लास्ट फायनल टच दे द्यावं बा त्याच्यासाठी. मग त्या पाकळ्या काढेपर्यंत दिवे वगैरे ठेवून दिले आणि नंतर मग शेवटी मी फुलांच्या पाकळ्या अशा पसरवल्या. हो, हे पहा मी त्या मॅटवर मॅटच्या बाजूला कसं करत आहे. अशा प्रकारे मी ते केलं. तुम्ही पहा पूर्ण आणि मला सांगा की कसं दिसू राहिलं. फास्ट आणि मस्त आणि कमी खर्चाचं, विशेष म्हणजे कमी खर्चाचं, पण चांगलं दिसणारं, आनंद देणारं, कोणत्याही क्षणाला स्पेशल बनवणारी हे चीज असते, ते म्हणजे कला. तुम्ही साध्याशा गोष्टीलाही, तुमच्यात जर कला असेल ना, तर तुम्ही साध्याशा गोष्टीलाही स्पेशल बनवू शकता आणि आनंद घेऊ शकता त्या क्षणाचा.
करते ना, लिहीन ना तिथे. कर ना भाऊ, पटकन झालं.
बघा ह्या पिसावर मी कसं लिहिलं आहे, त्यावर मी लिहिलं आहे की खुळेंच्या गृहलक्ष्मीचे स्वागत आहे. तर असं वेगवेगळ्या स्लोगन किंवा असं मी ओळी तयार करून वाक्य वगैरे काही पण असं स्पेशल असं लिहित असते. आता इथं वाक्यच सुचलं म्हणून मग मी ते वाक्यच लिहिलं, नाही तर स्लोगन पण लिहिते, कविता पण लिहिते, त्यामध्ये खूप काही असते, फक्त वेळ मिळाले हवा. पण हे वेळेवर होतं म्हणून त्याच्यामुळे जास्त काही करू शकली नाही मी, पण ठीक आहे, तरी पण छान झालं होतं माझ्या हिशोबाने. मी माझं बेस्ट दिलं होतं. आता तुम्ही बघा कसं वाटतंय, पण कमेंटमध्ये नक्की सांगा काय कमी आहे, काय जास्त आहे, <laughs> कसं वाटतंय ते तुम्ही नक्की सांगा. ह्या पूर्ण कामाला फक्त फोर्टी फाईव्ह मिनिट्स लागले. पाऊण तासामध्ये ही तयारी झालेली आहे. तुम्हाला कसं वाटतंय? वेळ जर असताना तर एकदम झकास केली असतं.
फाय फाईव्ह नाही, फाय.
हां, फाय फाय मिनिट <laughs>
Forty five.
हां, फोर्टी फाय मिनिट, तेच ते.
येस.
तर मध्ये मध्ये आमची पिल्लू मध्ये मध्ये करतच होती. आणि हे सगळी हे फक्त शेवटची शूटिंग जे आहे ते मी घेतलेली आहे. बाकी सगळे जे छोटे छोटे क्लिप्स होत्या त्या सगळ्या माझ्या मुलीने घेतलेल्या आहेत आणि त्यासाठी तिचे खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद मम्मीजी, thank you so much. तिच्यामुळे हा व्लॉग बनलेला आहे. मी तिकडे एका तासासाठी का होईना पण पूर्ण तुम्हाला दाखवलं मी काय केलं काय नाही केलं.
तर कमेंट.
करून नक्की सांगा तुम्हाला कसा वाटला हा व्लॉग. आणि अशाच व्लॉग जर तुम्हाला पाहिजे असतील, व्हिडिओ पाहिजे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.